सर्वांना श्री स्वामी समर्थ. काल होता गुरुवार, नवीन वर्षाचा पहिला गुरुवार होता आणि स्वामींचा पण वार होता. म्हणजे जेणेकरून आहे ना संध्याकाळी ना स्वामींना गेलो होतो. पण त्याआधी ना पहिल्यांदा सासुबाईचा वाढदिवस साजरा केला होता.
आपल्याला
आपल्या जन्मतारखा माहिती आहेत, पण जे सासू सासरे आहेत, जे वयोवृद्ध आहेत, त्यांना त्यांच्या काही जन्मतारखा माहीत नाही. त्यामुळे ना 1-1 जानेवारीला आहे ना पहिल्याच दिवशी ना आम्ही वाढदिवस साजरा केला होता. आणि हे असे छोटे छोटे आनंद आहेत, घेतले पाहिजे आहेत. कारण की काय गावाला आहेत ना फिरणं बिरणं काय एवढं काय होत नाही, देवधर्मच होतात. मग जेणेकरून असे छोटे मोठे काही घरी कार्यक्रम केले ना तेवढाच आनंद होतो. आपल्याला पण आपल्या वाढदिवसाची आतुरता असतेच ना, कोणीतरी आपल्याला केक आणावा, कोणीतरी साजरा करावा. त्यामुळेच आहे ना आम्ही सासूबाईंचा वाढदिवस साजरा केला होता. दरवर्षी नको नकोच म्हणायच्या, पण ह्या वर्षी ना ते रानात गेल्या होत्या, त्याआधीच आम्ही ना सर्व तयारी छोट्या गोष्टीतून आहे ना गावाला आनंद घेतला जातो.
अशा छोट्या केली होती.
जेणेकरून आहे ना जास्त सोंगढोंग नाही, काही नाही, असाच घरगुती कार्यक्रम केला होता. आणि ही आहे आमची छोटीशी फॅमिली. आता हे आमचे आहेत ना कारखान्यावरचे मामा आणि मामी आले होते, त्यांना पण भरपूर आहे ना असा काही कार्यक्रम असला ना आनंद होतो. जेणेकरून आहेत ना ते आमच्यामध्ये आहेत ना सामील झाले होते. फोटोग्राफर पण तेच होते, जेणेकरून आमच्या सर्व फॅमिलीचा आहे ना असा एकत्र फोटो घेण्यात आला होता.
Happy birthday to you, happy birthday dear बाई, हॅपी बर्थडे टू you. वाजवा टाळ्या. आता उशिरा आलेलो आहे, आरती चालू झालेली. आपल्या आधी किती लवकर जर आले असणार आहेत लोक. हा, इथून पुढं. हा ना, तर मी 60 गाड्याच्या गाड्या येतात. आपल्याला आरती नाही हाती लागली, काहीच नाही. हा शंभू, लवकर निघले असते तर आरती हाती नसती लागली का आपल्या? इथं एवढा पळूस तर 10 मिनिटं लवकर निघले असते तर काय झालं असतं काय? हा? आवरत नाही.
तुम्ही आले असते मला आवरू लागायला झालं असतं ना.
आता तर मी दूध काढायच्या लागीची नाही, खायला टाकायच्या लागीची नाही. धन्य हो प्रदक्षिणा.
आरती ना आम्हाला जाऊपर्यंत आहे ना आरती झाली होती, जेणेकरून आम्ही ना धावपळत का होईना पण गेलो होतो टायमाला. पण भरपूर गर्दी असल्यामुळे ना गाड्या भरपूर लांब लागाव्या लागल्या आम्हाला आणि वेळ त्याच्यामुळंच झाला. पण जाऊ द्या म्हटलं, स्वामींचे दर्शन पण झाले आणि थोडीफार आरती पण हाती लागली आमच्या. नवीन वर्षाच्या पहिला दिवस आहे ना स्वामींच्या चरणी हीच प्रार्थना की छान राहो सर्व.